म्हणजे बाबांच्या शिकवणुकीचं आचरण जर कुणी केलं असेल तर ते श्रीनिवासजींनी केलं. त्यांचा पुतळा प्रमोदजींनी तयार केला. तर आता आपण प्रमोदजींशी बोलू की तुमच्या मनात त्यांचा पुतळा तयार करताना, हे अतिशय सुंदर स्केच तयार करताना की तुमच्या मनात काय भावना होत्या?
दीनदुबळ्यांची सेवा करायचं ते काम श्रीनिवासजींनी प्रत्यक्षात केलं. म्हणजे बोलणं सोपं आहे, ते ते जे काम बघितल्यावर असं वाटतं हे आपण आपल्या जवळच्या नातेवाईकाचं पण नाही करत, इतकं मोठं काम आहे ते.
आई वडिलांचं नाही.
नाही करत असं काम त्यांनी उभं केलं. संपर्क तर आम्ही किंवा प्रसादालयाची मूर्ती मी केली होती बाबांची, जी प्रसादाला बाहेर बाबा प्रसाद होते ते शिल्प मी केलं, ते माझ्या हातनं गेलं. तर असं जर काम होत आहे बाबांचं तर हे पण त्याच माळेतलं एक काय असं मला वाटतं. आणि ते तुमच्या गावामध्ये इतर जे पुतळे आहेत ना, त्या पुतळ्यांना ते असं हात आणि ते नाही का असं असतं, तसं शिल्प नाही आहे याच्यामध्ये. फक्त असं चेहरा, त्यांचा चेहरा आणि त्यांची बॉडी एवढंच आहे की त्यांनी या देहाच्या पलीकडे जाऊन ते काम केलेलं आहे, नाही का. असं त्या शिल्पामध्ये मला असं वाटतं ती बाबांची ती जी सेवा आहे किंवा तो जो काही आमच्या आजोबांचं सर्व ते तीच सेवा माझ्याकडनं करून घेतात बाबा, एवढंच आहे.
इथे दोन विषय आहेत. श्रीनिवासजींचं जे काम होतं हे युनिक काम होतं. म्हणजे प्रमोदजी कांबळे मगाशी आम्ही बरोबर जेवण केलं, ते त्यांनी सांगितलं की हे बाबा आमटेंच्या तोडीचं काम आहे. याचं कारण असं आहे, तुलना बाबा आमटेंबरोबर आपल्याला करायची नाही, परंतु साईबाबांची ही जी भूमी आहे, बाबांची जी शिकवण आहे, ही बाबांची शिकवण होती रंजल्या गांजल्यांची सेवा करायची. ही खऱ्या अर्थाने रंजल्या गांजल्यांची सेवा म्हणजे बाबांच्या शिकवणुकीचं आचरण जर कुणी केलं असेल तर ते श्रीनिवासजींनी केलं. आणि असा एक थोर समाजसेवक, म्हणजे समाजसेवक हा शब्द सुद्धा त्याला कमी पडेल, एक सेवाभावी सेवाव्रती माणूस की ज्यांच्या रक्तातच सेवा होती रंजल्या गांजल्यांची, म्हणजे एका अर्थाने ते साईबाबांचं काम होतं. आणि त्यांची जी प्रतिकृती आहे किंवा त्यांचा जो पुतळा आहे तो अशाच एका कलाकाराने तयार केला की ज्यांची ख्याती जगभर आहे, ज्यांचं नाव देशभर आहे. म्हणजे आता प्रमोदजींनी सांगितलं की जे श्रीराम मंदिर आहे जे आपल्या भारताचा मानबिंदू आहे, तर त्या श्रीराम मंदिरातलं सुद्धा बरंचसं काम जे आर्ट वर्क आहे ते त्यांना मिळालं. हा आपल्या नुसता अहिल्यानगरचाच नव्हे, अहिल्यानगर जिल्ह्याचा नव्हे, तर हे महाराष्ट्राचं आपल्या दृष्टीने भूषणावह बाब आहे. तर श्रीनिवासजी जे की खास सेवा करण्यासाठी बाबांची शिकवणूक आचरणात कशी आणायची याची त्यांनी खरं म्हणजे जगातल्या सगळ्या साई भक्तांसमोर एक उदाहरण ठेवलं. त्यांचा पुतळा प्रमोदजींनी तयार केला. तर आता आपण प्रमोदजींशी बोलू की तुमच्या मनात त्यांचा पुतळा तयार करताना, हे अतिशय सुंदर स्केच तयार करताना की तुमच्या मनात काय भावना होत्या?
नमस्कार नंदा, साईराम सगळ्यांना. मी ज्यावेळी मला त्यांचा फोन आला की असं असं शिल्प करायचं वृद्धाश्रम असं, त्यांनी नुसतं मला माहिती सांगितली.
सांग. तोपर्यंत त्यांच्या याची तुम्हाला माहिती
त्यांच्या कार्याची माहिती नव्हती. त्यांनी मला ते म्हणलं या, ते नगरला आले, त्यांनी मला त्यांचे फोटो दाखवले, मला ती सगळी माहिती सांगितली, त्यांचं असं कार्य वगैरे. मी त्यांना म्हणलं की जागा दाखवा ज्या जागेवर ते शिल्प उभं करायचं. मी पुतळा नाही म्हणत, मी शिल्प म्हणतो.
शिल्प.
तर शिल्प हे बोलकं असतं, पुतळा हा डेड थोडासा डेड असतो. आपण जसे ठराविक टिपिकल पुतळे, तर ते शिल्प बसवायचं ती जागा मला दाखवा. ती जागा बघायला मी आलो. त्यावेळी मला खरी त्यांच्या कामाची ओळख झाली. म्हणजे त्यांचं जे सेवा कार्य आहे, जे उभं केलंय, ते बघून मी अचंबित झालो. म्हणलं, हे अरे नगर म्हणजे नगरच्या जवळ शिर्डीसारख्या गावामध्ये इतकं सेवाभावी कार्य चालू आहे, आपल्याला माहीत नाही. आपण म्हणजे आपण त्या समाजामध्ये राहतो, पण एवढं बरं हे कुठल्याही प्रसिद्धीच्या झोतात काम नाही केलेलं त्यांनी, फक्त त्यांची सेवा केलेली. आणि ते काम बघून मला पहिलं, मी आता थोड्या पूर्वी यांना बोललो की मी आनंदवनला बाबा आमटेंकडे गेलो होतो, ते काम बघून जसं मी भारावून गेलो होतो, तसंच यांचं काम बघून मी एकदम भारावून गेलो. व हे तसंच त्या आपल्याला कुठली तुलना नाही करायची, पण ते त्या उंचीचं काम आहे की खरं जी साईबाबांची शिकवण आहे की दीनदुबळ्यांची सेवा करायचं, ते काम श्रीनिवासजींनी प्रत्यक्षात केलं. म्हणजे बोलणं सोपं आहे, ते जे काम बघितल्यावर असं वाटतं हे आपण आपल्या जवळच्या नातेवाईकाचं पण नाही करत, इतकं मोठं काम आहे ते.
आई वडिलांचं नाही.
नाही करत, असं काम त्यांनी उभं केलं. तर खरंच म्हणजे बाबांचं जर खरं त्यांच्या विचारांचा आचरणात जे काम आणलेलं आहे ते श्रीनिवासजींनी केलं आणि ते इतकं मोठं काम आहे. ते काम बघून मला आणखी एक ऊर्जा मिळाली, प्रेरणा, ते शिल्प करताना. आणि मी नुसतं फोटो बघून काम नाही केलं, तर माझ्या डोक्यामध्ये जे चाललं होतं त्यांनी कसं ते सेवा कार्य केलं असेल, आणि हे सगळं त्यांच्या डोळ्यात आहे. म्हणजे एखादा व्यक्तीचा चेहरा, आमच्या कलेच्या भाषेमध्ये आपल्या चेहऱ्याची सगळ्यात बोलकी जर काही गोष्ट असेल ती आहे डोळे. म्हणजे तुम्ही सगळे भाव बदलू शकता, डोळ्यातले भाव नाही बदलू शकत. पण ते डोळे सगळ्यात जिवंत असतात. तर त्यांच्या डोळ्याचे फोटो मी डोळे बघून मी आता मी सांगितलं त्यांना, मी एक एक डोळा एक एक रात्रभर करत, म्हणजे तरी देखील माझं काम चालू होतं, कारण मला ते भाव त्या शिल्पामध्ये. त्यांचे चिरंजीव स्वतः आले, ते आले, त्यांच्या सगळ्यांनी बघितलं ते, त्यांनी त्यांनी ते भाव बघितले आणि त्यांना असं वाटलं हो, पण फक्त नजर कुठे पाहिजे खालीवर एवढं त्यांनी सांगितलं. ते शिल्प मी तर निमित्त आहे, म्हणजे मी सांगतो, मी कुठल्याही कलाकृती करताना आम्ही फक्त त्याच्यामध्ये स्वतःला झुकून ते करता करीत कुठली तरी शक्ती आपल्यामध्ये काम करते असंच आहे. ते करून घेतलं, ते शिल्प आता तयार झाले, ते आता उद्या त्याचं अनावरण होईल, तुम्ही ते बघालच. तर ती शिल्पाकृती श्रीनाथजींचं तुम्हाला असं लक्षात येईल की तुमच्या गावामध्ये इतर जे पुतळे आहेत ना, त्या पुतळ्यांना ते असं हात आणि ते नाही का असं असतं, तसं शिल्प नाही आहे. त्याच्यामध्ये फक्त असं चेहरा, त्यांचा चेहरा आणि त्यांची बॉडी एवढंच आहे की त्यांनी या देहाच्या पलीकडे जाऊन ते काम केलेलं आहे, नाही का. असं त्या शिल्पामधून आम्हाला दाखवलं की त्यांनी स्वतः देहाचा विचार न करता फक्त एक बाबांचा सेवक म्हणून त्यांनी ते काम केलं. ते मला करायचं होतं आणि ते आपण ते माझ्याकडनं मी जेवढी शक्ती होती मी ते उतरायचा प्रयत्न केला. मी नाहीच केलं, ते करून घेतलं, अशी गोष्ट आहे. कारण मला त्यांचे चिरंजीव आहेत, ते मला म्हणाले की बाबा का एक स्केच बनवा. मी सांगतो हे स्केच मी <laughs> खरी पण सांगतो, मला इकडे यायचं त्यांनी सांगितलं, माझ्या लक्षात आलं, अरे त्यांनी काल मला फोनवर बोलले की वो स्केच मी विसरलो होतो. मी रात्री 1:30 वाजता झोपलो, पहाटे 4ला मी उठलोय, 4 वाजता उठून 8 वाजेपर्यंत हे स्केच केलं.
क्या बात.
वा.
सकाळ उठून आणि तो फोटो घेतला माझ्यासमोर आणि ते असं स्केचला तर मला म्हणजे स्केच खरं तर तो आत्मा आहे माझा, म्हणजे स्केच हा सगळ्याचा आत्मा आहे. मी रोज सकाळी उठल्यावर एक स्केच करतोच, म्हणजे ते रियाज आहे आमच्यासाठी, रोजचा रियाज आहे. म्हणजे माझ्या खिशात काय पेन्सिल असते आणि ते मी कुठेही बसलो तरी स्वस्त बसत नाही, स्केच करतो. तर ते स्केचचं काम ते आजच सकाळी साकार झाले आणि मग ती फ्रेम वगैरे काढून दिलं होतं, म्हणून थोडा वेळ झाला, बाकी काहीच नाही, म्हणजे लगेच उतरवलं. तुम्ही बघा त्याच्यामध्ये जे डोळे खूप ते ते फार महत्वाचं असतं.
अतिशय बरोबर.
ते म्हणजे त्यांचं स्माईल, टिपिकल त्यांचं स्माईल आहे चेहऱ्या, ते पण फार ते आम्ही शिल्पामध्ये पण उतरवलंय, त्याच्यासाठी आम्ही खूप मेहनत गेलो तुम्हाला नाही का. तर हे असं काम तेव्हा ही कधी कलाकृती ही आता लाईफ टाईम आपण नाही राहणार, म्हणजे हजारो वर्षी ही कलाकृती राहील, तर तीच आपली ओळख आहे. त्यांच्याबरोबर आपलं नाव जोडलं गेलं हेच नशीब आहे आपलं, असं एवढंच.
साधारण किती दिवस लागले हे शिल्प बनवण्यासाठी?
4-5 महिने झाले, जास्त ना, 5 महिने झाले, 5 महिने झाले.
एखादी कला आणि तुम्हाला प्रश्न विचारताना माझ्या मनात धाकधूक आहे, <laughs> चुकायला नको.
नाही नाही नाही.
तसं तुम्ही एखादं शिल्प बनवत असताना पण तुमच्या मनात असं येत असेल की बा आता कसं करू या ठिकाणी, कुठेतरी अडचण एक, असं काही प्रसंग एखादा?
सुरुवातीला ते आता काय होतं, ती माती घेतो आम्ही, आणि बसतो आणि ते फोटो घेतो आणि ते आम्ही झोकून देतो त्या स्वतःला, असं आहे. तर ते आकार घेतं ते. आता त्याला शब्दात सांगणं अवघड आहे की बाबा इतक्या इतक्या ग्रॅमचा गोळा लावला असं नाहीये.
नाही.
ते सहज होतं. ते सहजता जी त्याच्या मागे कुठली तरी, मी तुम्हाला सांगतो, कलाकृती साकार होताना कुठली तरी शक्ती तुमच्या मागे उभी राहते. मला मला खूप वेळा फील होतं आणि काम झाल्यावर असं वाटतं, अरे आपण ते नाही काय करत, असं खूप वेळा होतं. की हे आपल्या आवाक्याच्या बाहेरचं काम आहे, हे एवढं हे आपल्या हातनं घडलंय असं आम्हाला पण खूप वेळा होतं. पण हे परमेश्वर करून घेतो आपल्याकडनं, हेच आपलं नशीब आहे.
नाही नाही, म्हणजे प्रमोदजी, विषय असा आहे, मगाशी आपली चर्चा झाली त्याप्रमाणे मला असं काय वाटतं की साईबाबाकडे आलेले लोक म्हणजे नीता अंबानींपासून तर आपल्यासारख्या सामान्य माणसापर्यंत साईबाबांसमोर येतात, नतमस्तक होतात, काहीतरी मागतात.
मग
27 वर्षापूर्वी हैदराबादमधून श्रीनिवासजी आले, सुधा भाभी आले आणि हे सगळं त्यांना अननोन होतं. म्हणजे इथं ना त्यांचं कोणी ओळखीचं होतं, ना कोणी त्यांचे नातेवाईक होते, ना त्यांना मराठी बोलता येत होतं, ना त्यांना हिंदी बोलता येत होतं.
अरे बाबा.
ते दोघंही साईबाबा समोर उभे राहिले आणि साईबाबांकडे लोक काही मागो, भाविक काही मागो, त्यांचा अधिकार आहे, आपणही मागतो साईबाबांकडे, पण त्यांनी साईबाबांकडे काही मागितलं नाही, त्यांनी साईबाबाच मागितले. म्हणजे असे हे दाम्पत्य जे होतं, सुधा भाभी आणि श्रीनिवास हे असे एकमेव दाम्पत्य होतं की त्यांनी साईबाबांना सांगितलं की आम्हाला तुम्हीच पाहिजे. साईबाबा तथास्तु म्हटले आणि मग साईबाबा त्यांच्यासोबत इथे आले आणि मग त्यांनी साईबाबांना सांगितलं की तुम्ही आयुष्यभर रंजल्या गांजल्यांची सेवा केली, तर ही सेवा आम्हाला करायची आहे.
ठीक आहे.
साईबाबा त्यांना तथास्तु म्हटले, म्हणून हे जे काम आहे हे साईबाबांचं काम आहे.
काय बोलतो?
आणि या साईबाबांच्या वास्तूमध्ये किंवा साईबाबांच्या एका प्रोजेक्टमध्ये, साईबाबांच्या एका सेवाभावी प्रकल्पामध्ये तुमच्यासारख्या एका नामवंत शिल्पकारांनी शिल्प घडवलेलं आहे. आणि तुम्हाला ही पार्श्वभूमी समाजसेवेची आहे. आपलं आता बोलणं झालं, तुमचे करिअर विद्यार्थी परिषदेपासून सुरू झालं.
समाजसेवा.
उद्या भैयाजी जोशी इथे येत आहेत की असे या परिवाराने असे अनेक कार्यकर्ते जन्माला घातले की ज्यांनी पूर्ण आयुष्य देशाकरता दिलं. तसं श्रीनिवासजींनी आपलं आयुष्य रंजल्या गांजल्यासाठी दिलं. म्हणजे हे सगळे समांतर एकत्र चालणारे काम आहे.
एक छोटासा संदर्भ आहे तुम्हाला. मग आमचं गाव मूळ गावाचे संवत्सर आहे इथले आम्ही, आमचं तिथं वाडा होता, तो आता आम्ही तिथे गेला. आमच्या आजोबा तिथं होते. आमच्या आजोबांचं शेतीकडे लक्ष नव्हतं, त्यामुळे शेती खूप काहीतरी ते विणकाम करायचे, म्हणजे नाही का वस्त्र विणकाम काम. त्याच्याबरोबर त्यांच्याकडे शिल्पकलेचं ज्ञान होतं. त्यांच्याकडे कुठून आणलं एवढा इतिहास मला माहित नाही. तर ते शिल्प करायचे. त्यांनी या आसपास म्हणजे या परिसरामध्ये पंचक्रोशीमध्ये जिथं मंदिर बनवायचे त्या मंदिरामधलं शिल्प आमच्या आजोबा बनवायचे.
जे देवाचं शिल्प आहे खूप त्यांचे हे आहेत. आम्ही काही माहिती आले ते आम्ही फोटो काढले आम्ही, तर त्यांनी ते शिल्प केलं. मला असं वाटतं. आणि त्यावेळी आमचे आजोबांकडे घोडा होता, घोडा फिरायचे. तर ज्यावेळी शिर्डीकडे त्यांचा प्रवास व्हायचा त्यावेळी ते बाबांना भेटून बाबांचं दर्शन घेऊन ते जायचं. तर ते जे प्रत्यक्ष त्यांचं दर्शन आमच्या आजोबांनी घेतलेलं आहे, तुम्हाला असं वाटतं ती बाबांची ती जी सेवा आहे किंवा तो जो काही आमच्या आजोबांचं सर्व ते तीच सेवा माझ्याकडनं करून घेतो बाबा, एवढंच आहे मला असं वाटतं. पण ते ते असं सहज होत नाही. माझा आणि त्यांचा परिचय नाही शिर्डीचा. मला फोन आला, पण ह्या योगायोगाला काहीतरी बाबांचा आशीर्वाद असला पाहिजे असं मला वाटतं.
योगायोग.
कारण आमचे आजोबा त्यांना भेटलेले आहेत, त्यांनी शिल्प बनवलेलं आहे की काही लोकांनी हा प्रश्न उपस्थित केला. मी तुम्हाला आता बोला मला माहिती नाही काय, तर ते म्हणजे तुम्ही कांबळे आणि तुमच्याकडे शिल्पकलेचं काम कसं काय? ते जे लेखक आहेत त्यांनी मला म्हणलं आमचं घर आमच्या 8 पिढ्यांपासून आमच्या घरामध्ये मांसाहार करत नाही, मद्यप्राशन नाही, कुठलंही व्यसन नाही, म्हणजे दारू बिडी गाडी सिगारेट मद्यप्राशन हे काहीच आमच्याकडे होत नाही. म्हणजे मी सुद्धा तशा भागात आमच्या पुढे आले नाही. तर कदाचित ते सगळं पावित्र्य असल्यामुळे हे शिल्पाचं काम आमच्या आजोबांकडे आलं असेल, त्यावेळी ते बघून ते देत असेल, त्यामुळे त्यांनी केलं. आणि त्यावेळेस ब्रिटिश कलेक्टर संवत्सर गावात आमच्या आजोबांच्या घरी आले होते भेट द्यायला. तो पण एक प्रसंग आहे. त्याची नोंद मी कलेक्टर ऑफिसला घेतलेली आहे किंवा ती त्यांचा प्रवास होईल काय सगळं घेऊन जायचं. तर एवढं आमच्या आजोबांपासून आलेलं आहे की आम्ही भाग्यवान आहेत, तो वारसा आम्ही पुढे चालवतो एवढंच, बाकी काय. ती आता माझा मुलगा पण करतोय, म्हणजे आजोबा, वडील, मी, माझा मुलगा आणि आता आमचा नातू पण चित्र काढताना असं वाटतं की अरे बापरे ते काय, म्हणजे ते उतरत जातं असं आहे. तर ही कृपा आहे, बाबांची कृपा, परमेश्वर कृपा आहे त्याच्यामुळे.
आणि एक घडलं असं वाटतंय का?
नक्की नक्की, प्रश्न नाही. मला सांगा ना, हा योगा बाबा आमच्या आजोबांपासून बाबांचा संपर्क असतो की आम्ही शिर्डीचा किंवा प्रसादालयाची मूर्ती मी केलेली आहे बाबांची, जी प्रसादाला बाहेर बाबा प्रसाद होता ते शिल्प मी केलं, ते माझ्या हातनं घडलं. तर असं जर काम होत आहे बाबांचं तर हे पण त्याच माळेतलं एक काय असं मला वाटतं. आणि ते बाबांनी करून घेतलं. त्यासाठी आम्ही, मी सांगतो ना, मी हे काम जे आहे मला सगळे लोक मला म्हणतात मी सगळं रात्री बसतो काम करायला, कारण त्या फोन वाजत नाही, डिस्टर्ब कोणी भेटायला येत नाही. 10-11 नंतर 12 नंतर बसतो पहाटेपर्यंत. माझी कामाची वेळ ती आहे.
मग ते निवांत काम होतं आणि मग त्यावेळेस ते घडत जातं, ते त्याला काही हे नाही. मग मी आणि काम, म्हणजे आम्ही दोघंच असतो, असं आहे ते. तर त्याच्यातनं ती कलाकृती होत असते.
तुमच्या मागे जी अदृश्य शक्ती असते ती पण रात्री बिझी नसते मग दिवसभराचे लोक.
<laughs> माहित नाही मला. ते सगळं ते आहेच आहे. की ते मला असं वाटतं की मला खूप वेळा असा अनुभव येतो, एखादं काम अडलेलं आहे कुठेतरी आणि त्याला लगेच मार्ग निघतो. तो मार्ग कसा निघाला सगळ्यांना असं वाटतं हे कसं काय झालं, पण अशी खूप उदाहरणं आहे माझ्याकडे. मी आता ते पुस्तक माझं येत आहे, त्या पुस्तकामध्ये ते सगळं आहे. खूप खूप अशी उदाहरणं आहेत. म्हणजे मी तुम्हाला येता यायचं आता डोळ्यासमोर एक उदाहरण सांगतो. पुण्यामध्ये मी गणपती डेकोरेशन करत होतो, ते करत साईबाबांचा विषय आहे म्हणून मी सांगतो. साईबाबा एका याला वृद्धाला आशीर्वाद देतात, आंधळा असतो, त्याला डोळे येतात बाबांच्या आशीर्वादामुळे, परत दृष्टी येते, असा तो प्रसंग. त्याचं शिल्प हे मी केलं होतं 84 85 साली, 85 साली रास्तापेठेमध्ये केलं होतं. आणि महापौर शांतीलाल स्वरूपाला ते आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन ठरलं होतं. माझ्या मित्राच्या बंगल्यावर त्यांनी, माझ्या मित्रांनी काम घेतलं होतं आणि त्यांनी ते मी करत होतो. मी त्याच कोथरूड हा भाग असा तुरंत तुरंत बनवले होते. 85ची गोष्ट आहे. तर मी ते शिल्पाचं काम करत होतो, त्याच्याकडे गाडी होती, त्याला म्हणलं आता काय आपलं झाले शिल्प तयार झाले, रात्री नेऊन बसू आपण तिथे आणि बसवायची, सकाळी उद्घाटन 10 वाजता, असं सगळं ठरलं होतं. आता त्या मूर्त्यांना सगळे कलर ड्रेपरी वर्ण होतो, चेहरे दाखवायचे, चेहरे हात नाही का, ती एक छोटी मुलगी, साईबाबा, अशा सगळ्या मूर्त्या. त्या मूर्त्या मी तयार केल्या आणि मी त्याला सांगितलं होतं की हे रंग घेऊन ये, त्याला यादी दिली होती. तो बोरियाळी म्हणजे गावात आहे एकदम पुण्यामध्ये, बोरी माहिती आहे, बोरी बोरियाळीतनं कलर घेऊन आला, त्यांनी कलर आणले ठेवले. मी काही ते कलर बघितले नाही चेक करून की ते बरोबर आहेत का नाही. मी आपलं माझ्या कामात होतो. रात्री ज्यावेळेस कलर करायला घेतलं 12-1 वाजता, त्यावेळी लक्षात आलं की बॉडी कलर आहे ना, ती शेडच तिने आणली होती.
अरे बापरे.
बघा खूप खरं अंगावर काटत. बॉडी कलरचं शेड त्यांनी आणलेलं नाही म्हणलं काय करायचं. सगळ्यांना पण बरं एवढ्या क्वांटिटीमध्ये कलर रात्री कुठं मिळेल 12-1 वाजता, आणि सकाळी तर उद्घाटन आहे बरं, उद्घाटन ते 10 साडे दहाला, उद्घाटनच 10:30 आहे, आता काय करायचं? सगळं टेन्शनमध्ये आलं, बॉडी कलर करायचं कसं, आणि सगळ्यात मेन तोच आहे, कारण ते आणि बाकीचे ड्रेपरीच सगळी वर्ण चढवायची. काय करावं काय करावं, सगळे बसले. तर आमच्याकडे माझं काम चालू होतं ना, तर आम्ही एक कारागीर होता, त्याला सांगितलेलं होतं की बरोबर या टायमाला इतक्या वेळाला तू चहा बनवून आण. त्यांनी रात्री 12-1 वाजता त्यांनी चहा आणला.
बघा काय असतं. मी चहा घेतला असा हातात, माझं चहाच्या कलरकडे लक्ष गेलं. मी म्हणलं अरे, एकदम डोक्यात विचार आला. मी त्या माझा मित्र आहे त्याच्या घरी त्याला म्हणलं चहा पावडर आहे का आपल्याकडे? तो म्हणला कसं? म्हणलं आहे का, चल म्हणलं. किचनमध्ये गेलो, चहा पावडर उकळली थोडी सॅम्पलला आधी. म्हणलं बघू, माझ्या डोक्यात मी म्हणलं हा कलर आहे, बॉडी कलर म्हणून आपण याचा उपयोग करू शकतो. ही ही कुठल्या तरी शक्तीनेच काम दिलं, कारण त्यात आम्ही ब्लॉक झालो, कसं होईल सगळं टेन्शनमध्ये होतं. मी गेलो, चहा पत्ती घेतली, उकळली गार आणि व्हाईट ऑइल बॉन्डमध्ये ते मिक्स केलं, परफेक्ट बॉडी कलर तयार झाला.
वा. क्या बात आहे.
आता याला काय म्हणावं मला सांग. ही कुठली तरी शक्ती तुमच्या मागे काम करते, त्यामुळेच असं हे मिळतं. तर अशी खूप अनुभव आहेत, तर त्याच्यातला हे एक आहे. तर असं आहे बाबांचा विषय तिथेच, कारण बाबांचंच काम मी करत होतो ते असं आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था, नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुऱ्हे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.